तू पालन करता की पोचली हात सावित्री ती तुझी या द्वारी, राखिलीस लाज द्रौपदीची भरिल्या बाजारी.
वा वा.
की तूच वासिनले आणि विणिले त्या कबीराच सेले, बोरे त्या उष्टी शबरीची जरी भक्षण केले. घे संतोषाला पदरात जगजेठी, की प्रणाम पामराचे पदी कोट्यान कोटी. की मी भोला माझा भाव भोला, माझ्या भावाची नशा भोळी, की मी भोळा माझा भाव भोळा, माझ्या भावाची नशा भोळी, म्हणून वाहतो मम पदी गणेशा तुझ्या चरणावरी. म्हणून म्हणत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक फरमाईश आहे. म्हणून अरे स्वराज्यासाठी आता फिरला ना पाठी, स्वराज्यासाठी तुम्ही माझ्या मुलासारखे यावे भेटीला, खानान शिवबाला निरोप धाडीला. तुम्ही माझ्या मुलासारखे यावं भेटीला, खानाने शिवबाला निरोप धाडीला. त्या प्रतापगडाच्या त्या पायथ्याशी, प्रतापगडाच्या त्या पायथ्याशी, प्रतापगडाच्या त्या पायथ्याशी उभा टाकून ताटावर, छाती काढून ताटावर. गरीब जनतेची होती शिवबाला जाण, महाराष्ट्र घडविण्याची घेतली त्याने आण.
गरीब जनतेची होती शिवबाला जाण, शिवबाला जाण, शिवबाला जाण. महाराष्ट्र घडविण्याची घेतली त्याने आण, घेतली त्याने आण, घेतली त्याने आण. हिंदू धर्मावर मोगलांची नजर, अरे त्या हिंदू धर्मावर मोगलांची नजर, वळवली त्यानं स्वतःवर, वळवली त्यानं स्वतःवर. वडिलांनी मामांनी शिक्षण हे दिले, शिक्षण हे दिले, शिक्षण हे दिले. स्वामी मी काव्यात तरबेज केले, तरबेज केले, तरबेज केले. वडिलांनी मामांनी शिक्षण हे दिले, शिक्षण हे दिले, शिक्षण हे दिले. स्वामी मी काव्यात तरबेज केले, तरबेज केले, तरबेज केले. त्या दुश्मनांना परक्या वैऱ्यांना, अरे त्या दुश्मनांना परक्या वैऱ्यांना नाचविले त्यानं बोटावर, नाचविले त्यानं बोटावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. गणपती बाप्पा. धन्यवाद. दोघांसाठी जोरदार टाळ्या.
ए, एक मिनिट, एक मिनिट. तर अं, मामा आपला गुरुवरी आहे, त्याच्या तो त्याच्या तो जेव्हा कार्यक्रम करता तेव्हा ढोलकीपट्टी म्हणून रविदा असायचा. रविदा, एवढ्या वर्षांनी वाजवताना कसं वाटलं आणि पोरांची आमच्या एनर्जी काय सांगशील याच्याबद्दल? हे बऱ्याच वर्षांनी चा
अं, हे सगळं बघितल्यानंतर मला आपोआप माझी पावलं इकडं वळली. अं, खूप छान सगळ्यांचं मला अं, हा, हे सगळे
धन्यवाद. अभिनंदन, अभिनंदन.
आपले आपला जो हा कार्यक्रम चालू आहे आणि हा कार्यक्रमामध्ये आपली किती मुलं आहेत, किती माणसं आहेत, कोणता गणपती कोणाच्या घरात कुणाच्या दारात होतोय ते दाखवण्याचं काम आपला मनू डायरीचं चॅनल करतोय. त्या मनूसाठी जरा जोरदार. हे बक्षीस.